हाय, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला आहे ना, म्हणजे तुम्ही खूप अडचणीत आहात आणि खूप म्हणजे खूप तुम्हाला मानसिक त्रास होतो त्या गोष्टीचा आणि डोक्यावर खूप कर्ज आहे, तर ते स्वामींच्या सेवेत येऊन तुम्हाला 24 तासात रिझल्ट हवा असेल किंवा लगेच रिझल्ट हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. समृद्धी मिनी व्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचे स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. म्हणजे मी माझा अनुभव सांगते. मला एकदा म्हणजे खूप म्हणजे खूप मी मानसिक त्रासमध्ये होते आणि डोक्यावर खूप कर्ज होतं आमच्या आणि म्हणजे सुचतच नव्हतं काही. मी फक्त आहे ना स्वामींचा माझ्याकडे फोटो आहे, फोटो म्हणजे पूजा केली, म्हणजे आधी दिवा वगैरे लावला, छान अशी पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर मी लगेचच पोथी वगैरे वाचतो आपण, ते झालं आणि त्याच्या लगेचच आपल्याला आहे ना स्वामींचं, म्हणजे तुमच्याकडे जर माळ असेल तर त्यावरसुद्धा तुम्ही स्वामींचा जप करू शकता किंवा मग असंच केलं तरी चालेल मनातल्या मनात. आणि अर्धा ते पाऊण तास तुम्हाला आहे ना न पाणी बिणी घेता, न उठता स्वामींचा जप तुम्हाला करायचा आहे आणि अगदी मनापासून खऱ्या मनाने करायचा आहे. नक्कीच तुमचं स्वामी ऐकतील आणि हवी ती इच्छा तुमची जी आहे ना ती पूर्ण होईल. फक्त तुम्ही आहे ना रोज रोज तर आपण पूजा करतोच, पण कामाच्या व्यापातून जर वेळ भेटला तर 5 ते 10 मिनटं जास्तीत जास्त आहे ना आपल्याला वेळ काढायचा आहे आणि रोजच्या रोज स्वामींची पूजा करायची आपल्याला. आणि त्यानंतर गुरुवारचा उपवास देखील करायचा आहे. म्हणजे आपल्याला स्वामी जे काही हवं आहे ते नक्कीच देणार आहेत आणि देतील असा मला विश्वास आहे. कारण माझ्या ज्या इच्छा होत्या ना त्या सर्व स्वामींनी पूर्ण केलेल्या आहेत. ज्या गोष्टींची कमी होते ते देखील स्वामींनी पूर्ण केलेली आहे. तर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता.
तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, उपवास तर धरताच तुम्ही, तर उपवास वगैरे धरल्यानंतर सकाळीच तुम्हाला आहे ना फ्रेश झाल्यानंतर स्वामींची पूजा वगैरे करून घ्यायची. त्यानंतर जर तुम्ही पोथी वगैरे वाचत असाल स्वामी सेवेसाठी तर ती देखील वाचून घ्यायची. आणि त्यानंतर आहे ना तुम्हाला आणि हे सगळं करत असताना तुम्हाला घर देखील आहे ना एकदम अत्यंत स्वच्छ आणि फ्रेश ठेवायचं आहे. तर स्वामी तुमच्या घरात टिकून राहतील. स्वामी तुमच्या घरात म्हणजे तुम्हाला हवं ते देतील. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच मैत्रिणींनो, मित्रांनो, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.